छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हृदयस्पर्शी घटना घडली आहे. फुगे विकणारा एक गरीब व्यक्ती श्री स्वामी समर्थांची फ्रेम घेण्यासाठी एका सोन्याच्या दुकानात गेला. दुकानाचे नाव गोपिका ज्वेलर्स असं आहे. या व्यक्तीनं दुकान मालकाला विनंती केली की श्री स्वामी समर्थांची फ्रेम मला हवी आहे. दुकान मालकाने फ्रेमची किंमत सांगितली. ती ऐकून फुगेवाला विचारात पडला. दुकान मालकाने विचारलं की तुम्हाला ही फ्रेम हवी आहे का? फुगेवाला म्हणाला, होय, पण माझ्याकडे फार पैसे नाहीत. मी फुगे विकून आलो आहे आणि खिशात फक्त काही चिल्लर आहे. तरीही मी जे काही आहे ते देऊ इच्छितो. त्याने आपल्या खिशातून एकूण 11 रुपये काढले आणि दुकान मालकाला दिले. दुकान मालकाने ते पैसे स्वीकारले आणि श्री स्वामी समर्थांची फ्रेम त्याला दिली. फ्रेम घेताना फुगेवाल्याने आदरानं आपल्या पायातील चपला काढल्या. ही भक्ती पाहून दुकानातील सर्वजण भारावून गेले. सर्वांच्याच डोळ्यात पाणी आलं. त्याने दुकान मालकाच्या मुलीला खेळण्यासाठी एक सुंदर असा फुगा भेट म्हणून दिला. या व्यक्तीची श्री स्वामी समर्थावरील निष्काम भक्ती आणि प्रेम खूपच निरागस आणि खरं होतं. त्याला फक्त एवढंच वाटत होतं की श्री स्वामी समर्थांची फ्रेम आपल्या घरी असावी. हा संपूर्ण प्रसंगाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. गोपिका ज्वेलरीच्या अधिकृत पेजवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून लोक या भक्तीच्या उदाहरणानं भावूक झालेले आहेत. व्हिडिओवर मोठ्या प्रमाणात कमेंट्स येत आहेत. अशा भोळ्या आणि श्रद्धाळू भक्तांच्या कथा ऐकल्याने मनाला शांती मिळते. ही घटना आपल्याला शिकवते की खरी भक्ती ही पैशावर अवलंबून नसते, ती फक्त हृदयातील भावनेने मोजली जाते, असं काही नेटकऱ्यांचं मत आहे. हा फुगेवाला आपल्या साध्या जीवनातून एक मोठा आपल्याला संदेश देतो की श्री स्वामी समर्थांची कृपा सर्वांवर एक समान असते, असे देखील काही श्री स्वामी भक्तांनी म्हटलंय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो लिहिलं पाहिजे. अशाच व्हिडिओसाठी sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.